नमस्कार. मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम, राज्यात तब्बल 50,000 जागांसाठी पदभरती, वेतन 10,000 रुपये. जाणून घ्या पात्रता, अर्ज प्रक्रिया आणि GR संपूर्ण बघा, एकमेकाला शेअर करा. बंधूंनो, राज्यात बेरोजगारी इतकी वाढली आहे की जे मिळेल ते काम करायला आजचा तरुण तयार आहे. तर होऊ शकते कुणाला गरज असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना या योजनेचा लाभ घेता येईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम अंतर्गत तब्बल 50,000 युवकांना रोजगार निर्मिती करून देण्याच्या अंमलबजावणीबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 7 ऑगस्ट 2022-24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या विविध योजनांच्या प्रचार तसेच प्रसिद्धी तसेच जास्तीत जास्त नागरिकांना योजनांचा लाभ घेता यावे याकरिता 50,000 योजनादूत 2024-25 या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम सुरू करून राज्य शासनास मान्यता देण्यात आलेली आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्टे असे. योजनेची मुख्य उद्दिष्टे म्हणजे राज्य शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे, याकरिता त्याचा लाभ हा जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी मुख्यमंत्री योजनादूत थेट ग्रामस्तर नेमण्याचे उद्दिष्टे आहे. ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायतीकरिता 1000 व शहरी भागांमध्ये 5000 लोकांकरिता योजनादूत या प्रमाणात एकूण 50,000 इतक्या योजनादूतांची निवड करण्यात येणार आहे. सदर योजनादूतास प्रतिमहा 10,000 रुपये इतके ठोक मानधन देण्यात येणार आहे. योजनादूत निवडीकरिता पात्रता: उमेदवाराचे वय हे 18 ते 35 वर्षे दरम्यान असणे आवश्यक असेल. तसेच शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर असणे आवश्यक असेल. तसेच उमेदवारास संगणकाचे ज्ञान आवश्यक आहे. उमेदवाराकडून अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. तसेच राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. तर उमेदवाराचे आधार कार्ड व त्याच्या नावाने बँक खाते आधार संलग्न असणे आवश्यक असेल. आवश्यक कागदपत्रामध्ये योजनादूत कार्यक्रमासाठी ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी प्रमाणपत्र, अधिवास दाखला, बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट फोटो, हमीपत्र इत्यादी कागदपत्र लागतात. हा आहे बंधूंनो या संबंधातील सविस्तर शासन निर्णय. मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही बघूच शकता. जर या GRची तुम्हाला प्रत हवी असेल तर तसे कॉमेंट्स करून लिहा, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देण्याचा प्रयत्न करेन. तर बंधूंनो, हा GR महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त बेरोजगार लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची माझी जिम्मेदारी आणि आता तुमची जिम्मेदारी आहे की जास्तीत जास्त बेरोजगारांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना या व्हिडिओचा लाभ फायदा मिळेल आणि जास्तीत जास्त योजनादूत निवडल्या जातील आणि आपल्या एरियातील बेरोजगारांना एक रोजगाराची संधी या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर आता इथे थांबतोय मित्र हो, मी वाट बघतोय की तुम्ही किती लोकांना हा GR आणि ही बातमी सर्क्युलेट करताय. उद्या सकाळपर्यंत मी बघूया किती जास्तीत जास्त उमेदवारांना याचा लाभ होता येते. तर चला परत भेटूया अशाच एका सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या pravin yadav या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला तुम्ही अशाच प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.